श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी घरात चिरकाल राहण्यासाठी आपल्याला कोणते कोणते उपाय करायचे आहे, चला तर आजच्या याच्यात पाहूया. लक्ष्मीची कोणती कोणती सेवा करायची आहे. दररोज श्री व्यंकटेश स्तोत्र मोठ्याने वाचावे. श्रीसुक्ताची सोळा वेळेस पठण करावे. श्री विष्णू सहस्रनामाचे पाठ रोज नित्यनेमाने करावे. कपाट किंवा तिजोरीवर जाळे, कचरा, भंगार माल ठेवू नये, साठू देऊ नये. गहू कोणत्याही शनिवारीच दळून घ्या. शक्य असेल तर त्यात अंदाजे दहावा भाग छोटे काळे चणे अवश्य मिसळा. सकाळी नाश्ता करण्यापूर्वीच संपूर्ण घर झाडून घ्यावे. संध्याकाळपूर्वी एक तरी तेलाचा, तुपाचा दिवा लावावा. पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान कराव्यात. सकाळी उठल्याबरोबर मुंग्यांना पीठ, साखर इत्यादी खाण्यासाठी द्या ठेवावे. सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत. श्रीलक्ष्मीच्या मंदिरात शुक्रवारी सुगंधित धूप आणि गुलाबाची अगरबत्ती दान करावी. व्यापाऱ्यांनी वापरावयाच्या पैशांचा पाऊ पाऊच, पिशवी, बॅग यांचा रंग शक्यतो हिरवा असावा. घरातील खांब अथवा भीमखाली पैशाचे कपाट ठेवू नये. पैशासोबत कोर्ट कचेरीचे कागद ठेवू नये. घरात घरात स्वच्छता ठेवा. वातावरण पवित्र व उत्साहवर्धक ठेवा. मडके फाटके कपडे घालून घरात वावरू नका. तर ही आहे घरात लक्ष्मी चिरकाल राहण्यासाठीची काही उपाय आणि काही सेवा. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.